माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग 81 अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. प्रभू काय म्हणतायत? मला कर्तव्य धर्म यांची मर्यादा फार प्रिय. भगवंताची भक्ती करताना कर्तव्य धर्म यांच्या सर्व मर्यादांचे पालन केलेच पाहिजे. यशोदा कृष्णाला धरू शकली नाही, कारण ती धर्माच्या पाठीमागे धावत होती. एक महात्मा दुसरेच कारण दाखवितात. यशोदेच्या हातात काठी होती. काठी हातात घेऊन धरण्यासाठी मागे धावणे श्रीकृष्णाला आवडले नाही. त्याला भीती वाटत होती. काठी अभिमानाचे प्रतीक आहे. पुष्टीधर्मीय तर कृष्णाची भक्ती करण्यास सांगतो. काठी घेऊन धावण्याचा अर्थ आहे अहंकार सोबत घेऊन धावणे. अभिमानी व्यक्ती जी सेवा करू शकत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, आपला अहंकार टाकूनच माझ्याकडे या. तर वल्लभाचार्यजी म्हणतात, भक्ती जर अहंकारासोबत भगवत प्राप्तीसाठी प्रयत्न करील तर ती सफल होणार नाही. यशोदा बुद्धी, भक्ती, काठी, अभिमान सर्व सोबत घेऊन कृष्णाला धरण्यात जात आहे, म्हणून तिच्या हाती कृष्ण लागत नाही. सत्कर्म केल्यानंतरही जर आंतरिक अहंकार वाढतच राहत असेल तर ते सत्कर्म काय कामाचे? भगवंत चुकीची क्षमा करतात, पण अहंकाराची नाही. अहंकाराने भगवंताची उपेक्षा होते. अभिमान वाटण्यासारखे आमच्याजवळ काही नसता आम्ही अहंकार का बाळगावा? राजाला रंक होताना, रंकाला राजा होताना काही वेळ लागत नाही. पुष्कळ वैभव असते, तारुण्य असते, पण काही क्षणातच ते नष्ट होऊ शकते. असे असताही आम्ही अहंकार का बाळगावा? यशोदा धावता धावता थकून गेली, तरी कृष्ण हाती लागला नाही. आता काठीचेही ओझे वाटू लागले. तिने काठी फेकून दिली. कृष्णाची हीच इच्छा होती की आईने काठी म्हणजे काय, अहंकार टाकून द्यावी. आईने काठी टाकून दिल्याबरोबर कृष्ण केवळ थांबलाच नाही, तर परत यशोदेकडे यायला लागला. यशोदेने कृष्णाचे मुख पाहिले. मुखदर्शन होताच कृष्ण पकडला गेला. कृष्णाच्या मुखात धर्मवास करतो. त्यक्त्वा यष्टिम. यशोदा मातेने अहंकाररूपी काठी फेकून दिली, ती साधनहीन झाली. कृष्ण हाती लागला. भक्तीत दीनपणाची आवश्यकता असते. जोपर्यंत जीव अहंता धर्मद्या सोडत नाही तोपर्यंत भगवत प्राप्ती होऊ शकत नाही. जोवर मी कायम आहे तोपर्यंत भगवत दर्शन होणे शक्य नाही. जेथे मी असतो तेथे हरी नसतो. कृष्ण रडू लागला तेव्हा माता म्हणाली, हो हो, मला माहीत आहे की तू खोटाच रडत आहे.
आपला अध्यक्ष पकडला गेला म्हणून बालमित्रांना दुःख झाले. सर्वच मुले यशोदेकडे आली व म्हणाली, माते लालाला बांधू नकोस, माते लालाला बांधू नकोस, त्याने काही खाल्ले नाही, सर्व लोणी आम्हालाच खाऊ घातले, त्याचे हृदय फार कोमल आहे हो. यशोदेने विचार केले की कृष्ण सर्वांचा आवडता, त्याला कोणी बांधले तर चांगले नाही म्हणून ते सगळे बोलताय, पण मी तर काय करू, त्याची चोरीची सवय तर सोडली पाहिजे ना. काही वेळ त्याला बांधून ठेवीन, नंतर सोडून देईल. यशोदेने सर्व मुलांनाही दाटले. मुलांना वाटले की यशोदा कृष्णाला मारील, म्हणून ती यशोदेला विनवू लागली की माते कृष्णाला बांधू नको ग, मारू नको ग. यशोदा कृष्णाला उखळाशी बांधू लागली. तिकडे सर्व मुले धावत धावत आपापल्या घरी गेले. आपापल्या मातांना सांगू लागले की आई, यशोदा माता कृष्णाला बांधून ठेवीत आहे व ती त्याला मारणार पण आहे. माते अगं त्याने काही खाल्ले नाही, सर्व लोणी आम्हाला दिले ग, त्याची चोरीची सवय तर सुटली पाहिजे, म्हणून माता त्याला बांधून ठेवणार होती. माते कृष्णाला बांधू नको ग, मारू नको ग. यशोदा कृष्णाला उकळाशी बांधू लागली. तिकडे सर्व मुले धावत धावत आपापल्या घरी गेले. आपल्या मातांना सांगू लागले, आई आई, यशोदा माता कृष्णाला बांधून ठेवीत आहे, ती त्याला मारणार पण आहे हो. दामोदर लीला. सर्व गोपी धावतच यशोदेच्या घरी आल्या. त्या म्हणू लागल्या, माते जेव्हा मुलं नव्हती तेव्हा मुलासाठी तडफडत होतीस, आता मुलगा झाला त्याला बांधून मारायला तयार झाली. आम्ही गरीब आहोत, कृष्ण आमच्या घरची मडकी फोडतो, दया दुधाची लूट करतो, तरी पण त्याला बांधण्याचा विचार आमच्या डोक्यात कधी आला नाही ग. आम्ही तुम्हाला दह्याचे 5 माठ भरभरून देतो, तो त्याला सोडून दे. त्याने एखादा माठ फोडलाही असेल, त्यात असे मोठे कोणते नुकसान झाले ग, त्याला सोडून दे. परंतु आज यशोदेचा स्वतःवरचा ताबा निघून गेला होता. ती गोपींना म्हणाली, मुलगा माझा, काय वाटेल ते मी करीन, तुम्ही कोण आहात? मी बोलणाऱ्या, मध्ये बोलणाऱ्या. कृष्णा शुकाचार्य म्हणता, राजा काळाचाही काळ जो श्रीकृष्ण तो आज आईचा राग पाहून थरथर कापू लागला. यशोदा श्रीकृष्णाला मुसळाशी बांधू लागली. पण आश्चर्याची गोष्ट अशी की दोऱ्या मापून घेतल्या, पण सर्वच्या सर्व 2 बोटे कमी पडू लागल्या. एक दुसरीला बांधून पाहिली तरी ती 2 बोटं कमीच. तदपि द्वयम गुलम न्यूनम यद यदा दत्त बंधनम. एक दुसरीला, दुसरी तिसरीला याप्रमाणे बऱ्याच दोऱ्या जोडल्या पाहिल्या, परंतु त्या 2 बोटे कमी पडत होत्या. श्रीकृष्णाच्या स्पर्शाने जणू काही दोरीचा स्वभाव बदलला होता, तिची लांबी बदलली. यत्न केल्याने, तीर्थयात्रा केल्याने स्वभावात सुधारणा होत नाही.
परंतु जो हृदयपूर्वक भगवंताचे ध्यान करतो, जो मनाने परमेश्वराशी एकरूप होतो, त्याचा स्वभाव बदलत असतो. भगवत स्पर्श शिवाय स्पर्श विना स्वभाव बदलत नसतो. ब्रह्मसंबंधानंतर आणखी कोणते बंधन असू शकते काय? बांधण्याचा स्वभाव दोरीने सोडून दिला, दोऱ्याचा कृष्णाची दया आली, दोऱ्यांना कृष्णाची दया आली. वैष्णव म्हणता दोरीत ऐश्वर्य शक्तीने प्रवेश केला, जेथे ईश्वर तेथे ऐश्वर्य. ऐश्वर्य शक्तीचा याचे दुःख होत होते की एक सामान्य गवळण प्रभूला बांधत आहे. गोपी यशोदेला म्हणू लागल्या, माते तू काही म्हण, पण या कृष्णाच्या भाग्यात बंधन लिहिलेलेच नाही. तो तर आम्हा सर्वांना संसारिक बंधनातून मुक्त करण्यास अवतरला. ऐश्वर्य शक्ती परमेश्वराला स्वामी मानते, वात्सल्य भक्ती परमेश्वराला बांधू पाहत आहे. ऐश्वर्य शक्ती आपल्या पतीला बंधनात पाहू शकत नाही. ऐश्वर्य आणि वात्सल्य शक्तीचा गोड झगडा. प्रभू ऐश्वर्य शक्तीला म्हणाले, मी या गोकुळात ईश्वर म्हणून नाही राहत, ऐश्वर्याचा बालक म्हणून राहतो. तुझा पती मी द्वारकेला होईन, तू परत जा. आईला बांधण्याची इच्छा आहे तर तिला बांधू दे. गोकुळात प्रेमाचे प्राधान्य आहे तर द्वारकेत ऐश्वर्याचे प्राधान्य आहे. व्रजात तुझी आवश्यकता नाही. गोकुळ लीलेत वात्सल्य भाव आणि पौगंड लीलेत सख्य भाव प्रधान आहे. गोपी लीलेत माधुर्य भाव प्रधान. तेव्हा ऐश्वर्य शक्तीने दोरीचा निरोप घेतला. घरात जितक्या दोऱ्या होत्या त्या सर्व संपल्या, तरी कृष्ण बांधला गेला नाही. यशोदा आश्चर्याने थक्क झाली. गोपी हसू लागल्या, जणू काही गोपी म्हणू लागल्या की भगवंता अशा तऱ्हेने का कुठे बांधला जातो का रे? भगवंत सर्वांना सांगता, आमच्यामध्ये तुमच्यामध्ये दोन बोटाचे अंतर. ही ती दोन बोटं बरं का, अहम आणि ममता. ज्याच्या मनात अहम ममता उरली ते मला कधी बांधू शकत नाहीत. परमेश्वराला ती गुणात्मक माया दोरी कधी बांधू शकत नाही. भगवंत तर प्रेम दोरीने बांधले जाऊ शकतात आणि तीही त्यांच्या इच्छेनुसार. कृष्णाने पाहिले की आई थकून थकून घामाने चिंब झाली, त्याला दया आली, तो स्वतः बांधला गेला. भगवान म्हणतात, जेव्हा मी कृपा करतो तेव्हाच बांधला जातो. द्रष्ट्वा परिश्रमं कृष्णाः कृपयाः सीत स्वबंधने. भगवंत लौकिक दोरीने नव्हे तर प्रेमाच्या दोरीने बांधले जाऊ शकतात. भगवंताच्या प्रेमाशिवाय दुसरे कुणीही त्यांना बांधू शकत नाही. जोवर भगवंत कृपा करीत नाही तोवर त्यांना कोणताही जीव बांधू शकत नाही. कृष्ण स्वेच्छेने बांधलाच गेला. जीवस्वार्थामुळे अनेक बंधनात फसला जात असतो. परमात्मा निस्पृह असूनही आज बांधला गेला. जेव्हा भगवंत बांधले जातात तेव्हा जीव बंधनमुक्त होतो, त्याचा उद्धार होतो. ज्ञान योग नव्हे तर शुद्ध प्रेम लक्षण भक्तीच ईश्वराला बांधू शकते. ईश्वर जोवर प्रेमरज्जूने बांधला जात नाही तोवर जीवाचे मायाबंधन तुटत नाही.
कृष्णाला पोटावरून बांधले गेले म्हणून त्याचे नाव दामोदर असे पडले. दामोदर भगवान की जय. जोवर परमेश्वर प्रेमाने बांधला जात नाही तोवर संसार बंधन कायम असते. जर ईश्वराला बांधू शकाल तर जन्म मृत्यूच्या बंधनातून तुमची सुटका होईल. जो ईश्वराला बांधू शकतो तो स्वतः मुक्त होतो. ईश्वर सर्वश्रेष्ठ का आहे? कारण हे आहे की जो आपले ममत्व आग्रह ठेवीत नाही. जीव आग्रही असतो, ईश्वर अनाग्रही तर जीव दुराग्रही. आपली जिद्द तो सोडितच नाही. जीव आग्रही असतो तर जीव दुराग्रही, आपली जिद्द सोडित नाही. जीव तर अनाग्रही बनेल तो ईश्वर होऊ शकतो. भगवंत भक्ताच्या आग्रहापुढे नमतात, भक्तांच्या आग्रहाचा ते आदर करतात. जीव आपला आग्रह गळ्याला चिटकून ठेवतो. आईचे कष्ट पाहून कन्हैया आपणहून बांधला गेला. या प्रकारे त्याने दाखविले की तो भक्ताही नाही. ईश्वराने आपला हट्ट सोडला. भीष्म पितामहाची प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी कृष्णाने आपली प्रतिज्ञा भंग करून हाती शस्त्र धारण केले होते. त्याने हातात चक्र घेतले. पितामहांना मारण्यासाठी तो धावला. हे दृश्य पाहून भीष्म गैवरले. त्यांनी हातातले धनुष्यबाण फेकून दिले. म्हणाले, वा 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 प्रभू, धन्य आहे तुमचे. माझी प्रतिज्ञा खरी करण्यास आपण आपली प्रतिज्ञा भंग केली. पूर्ण प्रेमाशिवाय परमात्मा बांधला जाऊ शकत नाही. माणसाचे प्रेम अनेक ठिकाणी विभागले जात असते. तो पत्नीमध्ये, संतांमध्ये, धनमध्ये, संपत्ती इत्यादीवर प्रेम करीत असतो. तो ते आपले सर्व प्रेम जर भगवंताला लावेल तर भगवंत बांधला जाऊ शकतो. दामोदर लीलेच्या द्वारे भगवान दर्शवतात की जोपर्यंत जीव अहम व ममता सोडत नाही तोपर्यंत दोन बोटांचे अंतर कायम असते. अशा प्रकारे जीव देवाला प्राप्त करू शकत नाही. बाळकृष्णाला दया आली. त्याला वाटले की मला बांधल्याने जर आई प्रसन्न होत असेल, ठीक, कुशलतेने मला बांधावे. बाळकृष्ण बांधला गेला. यशोदेची इच्छा पूर्ण झाली. ज्ञानी पुरुष परमेश्वराला ज्ञानाने बांधू शकतो, तर भक्त देवाला प्रेमाने बांधू शकतो. बिल्व मंगला प्रसारखे भक्त भगवंताला आपल्या हृदयात कोंडून ठेवतात. आंधळा बिल्व मंगल चालता चालता मार्गात एका खड्ड्यात पडला. श्रीकृष्णाने एका गवळ्याच्या पोराचे रूप धारण करून त्याचा हात धरून त्याला बाहेर काढले. श्रीकृष्णाच्या कोमल हस्तस्पर्शाने बिल्व मंगलाच्या लक्षात आले की हा साक्षात भगवान आहे. त्याने ओळख विचारली असता आपण एका गवळ्याचे पोर आहो असे म्हणून कृष्ण निष्ठून जाऊ लागला.
बिल्वमंगल म्हणाला, देवा तू माझ्या हातातून निष्ठून जात आहे, पण मी तर तुला आपल्या हृदयात बंद केले रे. हात छुटाये जात हो निबल जानिके मोही, जब हृदय से जाओगे सबल कहोगो तोही. दामोदर लीलेच्या वर्णनात महाप्रभूजी धुंद झाले. ते म्हणतात की ज्ञान आणि तप यांच्यावर भक्तीने मिळवलेल्या विजयाची कथा. श्री कृष्ण मथुरेला जाण्यास निघाला. त्यावेळी यशोदेने त्याला विनंती केली की दोरीने बांधण्याचा तो प्रसंग तू विसरून जा, मनात ठेवू नको रे बाळा. कृष्ण म्हणाला, माते मी तर केव्हाच विसरलो गो, तू पण विसरून जा. मी तर हीच आठवण ठेवीन की तू मला प्रेमाच्या दोरीने बांधले होते. मी द्वारकाधीश बनेन, 56 कोटी यादवांचा सम्राट होईल, 16,000 राण्यांचा पती होईल, तरी पण तुझ्या प्रेमाच्या बंधनात राहील. तुझ्याशिवाय मला दुसरा कोण बांधू शकतो? मला कुणीही बांधू शकणार नाही. मी दुसऱ्या कुणाचाही नाही, 16,000 राण्यांचा नाही, केवळ तुझाच आहे. तुझ्या प्रेमाच्या बंधनाची मी सदैव आठवण ठेवेन. तुझे प्रेम मी कधी विसरू शकत नाही. या चरित्रात यशोदेचा विजय होय, ज्ञान तपश्चर्येचा नव्हे, भक्तीचा विजय. आपल्या तपाच्या प्रभावाने ज्ञानी जन परमेश्वराचे दर्शन तर घेता, पण त्याला बांधू शकत नाही. तपस्वी देवाला ओळखू शकता, पण त्याला बांधू शकत नाही. फक्त विशुद्ध भक्तीच त्याला बांधू शकते. म्हणूनच भगवंत म्हणतात, मी मुक्ती देतो पण भक्ती देत नाही. जर मी भक्तीचे दान देईन तर मला बांधून घ्यावे लागेल. एकदा भक्त दामाजी कराची रक्कम देऊ शकले नाहीत, म्हणून यवन सैनिक त्यांना कैद करून राजदरबारात घेऊन जाऊ लागले. दामाजीने शिपायाला विनवले की रस्त्यात पंढरपूर आहे, तेथील विठ्ठलनाथाचे दर्शन मला करू द्या. सैनिक त्यांना मंदिरात घेऊन गेले हो. आपल्या भक्ताची अशी दयनीय दशा पाहून विठोबा द्रवित झाले. अरे, माझा दामाजी बंधनात जखडला गेला का? तेव्हा विठ्ठल एका हरिजनाचे रूप घेऊन राजदरबारात पोहोचले. तेथे त्यांनी आपले नाव विठू महार असे सांगितले आणि दामाजीकडे असलेली रक्कम चुकती करण्याची इच्छा प्रदर्शित केली. अशा प्रकारे विठ्ठलाने आपला भक्त दामाजीला बंधनमुक्त केले. भगवंताने दामाजीला भक्ती दिली होती, म्हणून त्याला महार म्हणावे लागले. भक्ती भगवंताला बांधून टाकते. कृष्णाला बांधून यशोदा स्वयंपाकघरात गेली, पण तिचे सर्व लक्ष कृष्णाकडेच होते. कृष्णाला बांधले हे काही ठीक केले नाही, तर मी असे न करू तर काय करू? त्याची चोरीची सवय तर सुटायला हवी होती ना. कृष्ण बंधनात होता म्हणून सर्व सवंगडी त्याच्याजवळच बसले. कृष्णा, आमच्यामुळे तुला बंधनात पडावे लागले, तुला काही वेदना तर होत नाही ना रे? त्यांनी विचारले. कृष्णाने विचार केला की जर मी सांगितले खरे तर सर्वांना दुःख होईल, म्हणून तो म्हणाला, नाही नाही, मी तर गंमत वगैरे करीत आहे.
ज्याप्रमाणे वैष्णव देवाला दुःख होऊ नये म्हणून सावध असतात, त्याचप्रमाणे देव देखील वैष्णवांना दुःख होऊ नये म्हणून सावध असतो. श्रीकृष्णाने विचार केला की आज बैलगाडीची लीला करायची आहे. मी बैल होईल, तू उखळगाडी बनेल. या उखळाला मी बैलगाडीसारखा ओढीन. आणि कृष्ण तसेच करू लागला. भगवान दामोदर इच्छितात की मी बंधनात पडलो तरी अन्य कित्येक जीवांना मी बंधनमुक्त करूनच देईन. यशोदा पुष्टीभक्ती आहे. पुष्टीभक्ती भगवंताला बांधू शकते. देव जेव्हा बांधला जातो तेव्हा जीव मुक्त होतो. जोवर प्रेम रज्जूने आपण देवाला बांधत नाही तोपर्यंत मायेचे बंधन तुटत नसते. ईश्वराला प्रेमाने बांधा. 9व्या अध्यायात बंधन लिहिलं आहे तर 10व्या अध्यायात मोक्ष लिहिला. यमलार्जुन मोक्ष कथा. यमलार्जुन मोक्ष कथा. कृष्ण उखळाला बांधत ओढत ओढत अंगणातील यमलार्जुन वृक्षाच्या मधून पुढे गेला. उखळ आडवे होऊन दोन झाडांमध्ये अडकले. कृष्णाने उखळाला बांधलेली दोरी एवढ्या जोराने ओढली की उखळाने दोन्ही वृक्ष उपटून खाली पडले. यमलार्जुन वृक्ष पडताच त्यातून दोन तेजस्वी पुरुष प्रगट झाले. पूर्वजन्मी ते राजा कुबेराचे पुत्र होते. कोण? नील. कोण? नलकुबेर आणि मणिग्रीव. या दोघा लक्ष्मी पुत्रांना नारदाच्या शापाने वृक्षावतार घ्यावा लागला होता. कोण दोन? नलकुबेर आणि मणिग्रीव. राजा परीक्षिताने विचारले, नारदांनी त्यांना शाप दिला की का दिला बरं? शुक्राचार्य म्हणाले, राजा ऐक, नारदाने रागाने नव्हे तर कृपापूर्वकच त्यांना शाप दिला. नलकुबेर मणिग्रीव कुबेराची मुलं होती. वडिलांची अपार संपत्ती त्यांना मिळाली. संपत्तीचा अतिरेक चांगला नसतो. संपत्तीचा अतिरेक जुगार, व्यभिचार, मांस, मदिरा सेवन इत्यादी दुर्गुणांचा जन्मदाता असतो. संपत्तीची विपुलता, सद्बुद्धी प्राय सोबत राहत नसतात. अपार संपत्ती प्राप्त झाली असता लोक तामसी आहार, मदिरापान, व्यभिचार, दुर्गुणात फसतात. सद्वर्तनाचा उच्छेद होऊन जातो. हे दोन कुबेर पुत्र धनाच्या मदाने धुंद होऊन विचारशक्ती गमावून बसले होते. मदिरा पान करून ते गंगा किनारी आले. पवित्र गंगेत नग्न अवस्थेत युवती जनासी जलक्रीडा करू लागले. विलासी यात्रेकरू या तीर्थाची मर्यादा राखत नाही. महाप्रभूंनी मोठ्या दुःखाने म्हटले आहे की जेव्हापासून विलासी लोक तीर्थात राहू लागले तेव्हापासून देवगण तीर्थातून निघून गेले. गंगादी तीर्थ वैरेषु दुष्टिरेवा ऋते सिंह.
तिरोहिता अधिदैवेषु कृष्ण एव गतिर्मम. गंगा अधितीर्थ वर्येषु तुष्टेरेवा ऋतेष्व. तिरोहिताधि देवेषु कृष्ण एव गतिर्मम. देवर्षी नारद तेथून चालले होते. ते दृश्य पाहून त्यांना फार दुःख झाले. नारदांना पाहूनही त्यांनी आपले शरीर झाकले नाही. नारदांना वाटले की एवढे सुंदर शरीर मिळाले असून हे त्याचा दुरुपयोग करीत आहे. हे शरीर भगवंताचे, भगवंताची सेवा करण्यासाठी हे जीवाला दिले गेले. नारद म्हणता काय म्हणता ते आपण आता पुढच्या भागात बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.